नुकतेच संगमनेर व अकोले तालुक्यातील विडी कामगार संघटनेचा आपल्या विविध मागण्यांसाठी व पेन्शनधारक यांनी केंद्र व राज्य शासनाच्या कामगार विरोधी धोरणाचे निषेधार्थ संगमनेर येथील प्रांत कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोर्चेत मोठ्या संख्येने कामगार व पेन्शनधारक उपस्थित होते. दिनांक 27 व 28 जुलै रोजी अखिल भारतीय विडी सिगार अँड टोबॅको वर्कर्स फेडरेशनचे 12वे राष्ट्रीय अधिवेशन ओरिसा येथे झाले. त्या अधिवेशनात विडी कामगार व पेन्शनधारक कामगार यांचे प्रश्नांवर तसेच केंद्र व राज्य सरकारने घेतलेल्या कामगार विरोधी धोरण यांचे निषेधार्थ एक दिवसाचा लाक्षणिक संप करून कलेक्टर कचेरी, प्रांत ऑफिस व तहसीलदार कार्यालयावर धरणे आंदोलन करून विडी कामगार व पेन्शनधारक यांचे किमान वेतन व पेन्शन वाढ व इतर प्रश्नांवर निवेदन देण्यात आले. त्याच पार्श्वभूमीवर संगमनेर व अकोले विभागातील विडी कामगार व पेन्शनधारक यांनी शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी संगमनेर येथील प्रांत कार्यालयावर मोर्चा नेत आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. यावेळी विडी कामगार व पेन्शनधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी संगमनेरहून राजेंद्र आंबरे.
अखिल भारतीय विडी सिगार अँड टोबॅको वर्कर्स फेडरेशनच्या वतीनं या राष्ट्रीय फेडरेशनचं 12वं राष्ट्रीय अधिवेशन ओरिसामध्ये झालं, हिराकूडला. त्या अधिवेशनामध्ये 2 दिवस कामगारांच्या प्रश्नांची चर्चा करून काही निर्णय घेतलेत आणि ते प्रश्न मार्गी लागावेत म्हणून संपूर्ण देशभर केंद्र आणि राज्य सरकारच्या धोरणाचा निषेध करण्यासाठी हा कार्यक्रम जाहीर केला. त्या कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज या ठिकाणी आम्ही प्रांत कचेरीवर आलो. देशातली 17 राज्य, महाराष्ट्रातले 13 जिल्हे आणि नगर जिल्ह्यातले नगर आणि प्रांत कचेरी संगमनेर असे 2 कार्यक्रम करत आहोत. या कार्यक्रमामध्ये प्रामुख्यानं गेल्या 5 वर्षामध्ये मोदी सरकारनं जी काही कामगार विरोधी धोरणं घेतली, त्या धोरणाचे परिणामी जे नवीन प्रश्न तयार झालेत, कामगारांची बेरोजगारी तयार झाली, आर्थिक नुकसान झालं आणि म्हणून त्याचबरोबर कमी होतं का काय म्हणून त्यामध्ये GSTचं धोरण घेतलं, त्यामुळं मालकांनी विडी उत्पादन कमी केलं, पर्यायी कामगारांना रोजंदारी कमी झाली, त्याचप्रमाणे बदलवलेले कामगार हिताचे कायदे, या सगळ्या गोष्टी केंद्र सरकारने नजरेस आणण्यासाठी जो एक दिवसाचा ॲक्शन प्रोग्राम घेतला, त्या प्रोग्रामच्या निमित्तानं हा कार्यक्रम या ठिकाणी करत आहोत, शासनाच्या पर्यंत देत आहोत. एक महिन्यामध्ये जर निर्णय घेतला नाही तर नजीकच्या कालामध्ये ऑक्टोबरच्या महिन्यामध्ये हे कामगार जेल भरो करतील. त्याचबरोबर कामगारांची प्रवृत्ती आहे, त्यांनी आतापर्यंतचा इतिहास निर्माण केलेला आहे, यांच्या धोरणामध्ये आणि व्यवहारामध्ये फरक पडला नाही तर येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि सेना यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या निमित्तानं आपल्यासमोर मांडतो. आमच्या गरीब कामगार वर्गाच्या चळवळीला आपण प्रसिद्धीचं योगदान देण्यासाठी जे सहकार्य केलं त्याबद्दल चळवळीच्या वतीनं तुम्हाला धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो.